सोलापूर जिल्ह्यात बंदी असलेल्या गुटखा आणि सुगंधित तंबाखूची विक्री सुरू, पुरवठादार मोकाट. सोलापूर जिल्ह्यात तंबाखू गुटखा विक्री बंदीचा कायदा नावालाच दिसून येत आहे. शहरासह गावागावात खुलेआम पान टपऱ्यांवर तंबाखू आणि गुटख्याची विक्री होत आहे. शाळा परिसरातील टपऱ्यांवरही खुलेआम सुरू आहेत. प्रशासनाच्या निशाण्यावर बंदी असलेली सुगंधी तंबाखू व गुटखा विक्रेते असले तरी पुरवठादार मात्र मोकाट असल्याचे दिसत आहेत. धडक मोहीम राबवणार काय, असा प्रश्न आहे. राज्यात वीस जुलै दोन हजार बारा रोजी गुटखा बंदीचा निर्णय झाला. त्याला तेरा वर्षे पूर्ण झाली, पण ना त्याची कडक अंमलबजावणी झाली ना गुटखा विक्री थांबली. शहर किंवा ग्रामीणमधील पानटपरी दुकानांमध्ये गुटख्याची विक्री होत आहे. गुटखा विक्री होत असतानाही कारवाई होताना दिसत नाही. आंतरराज्यीय सीमांवर पोलिसांची तपासणी नाके असतानाही गुटखा येतोच कसा, या प्रश्नाचे ठाम उत्तर अधिकारी देऊ शकत नाहीत. महाराष्ट्रात गुटखा शेजारच्या राज्यांमधून येतो. महाराष्ट्रात गुटखा उत्पादन आणि सेवन यावर बंदी असली तरी शेजारच्या राज्यांमध्ये बंदी नाही. त्यामुळे महाराष्ट्रात गुटखा सर्रासपणे मिळतो. तरुणांना व्यसनाधीनतेपासून दूर ठेवून निरोगी सुदृढ समाजाच्या निर्मितीसाठी हातभट्टी दारू, गुटखा, मावा विक्रीवर कडक निर्बंध लावण्यात आले, पण शासकीय यंत्रणाच्या दुर्लक्षांमुळे कायद्याचे पालन होत नाही. जिल्ह्यात शहरच नव्हे तर ग्रामीण परिसरात गुटखा विक्री सर्रासपणे पानटपरी दुकानांमध्ये होते. गुटखा विक्रीसाठी व्यापाऱ्यांची मोठी साखळी कार्यरत आहे. ही साखळी तोडल्यानंतरच गुटखा विक्री कमी होण्यास मदत होणार आहे. कारवाईची धडक मोहीम हाती घेणे गरजेचे आहे. तंबाखू गुटख्याचे परिणाम अनेकांच्या आरोग्यावर झाले आहेत. गुटखा खाणाऱ्यांचे तोंड उघडत नाही. अनेकांना व्यवस्थित जेवणही करता येत नाही. आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत. तरुणांच्या आरोग्यावर तंबाखू गुटख्याचे सर्वाधिक वाईट परिणाम दिसत असल्याचे कर्करोग तज्ज्ञ सांगतात. तरी पण गुटखा मावा खाणाऱ्यांना त्याचा नाद सुटता सुटत नसल्याचे दिसून येत आहे.